जर तुम्ही C T E टीची तयारी करत असाल आणि मराठी विषयात जास्तीत जास्त गुण मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज मी C T E T मराठीचे तीस प्रश्न घेऊन आलो आहे, जे परीक्षा दृष्टीने खूपच महत्त्वाचे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग प्रश्नाला सुरुवात करूया. पुढील वाक्याच्या संदर्भात कोणते विधान योग्य नाही आहे? कविता, गाणी आणि समूहगीते मुलासाठी योग्य नाही असं विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे दोन, शब्द आणि वाक्यरचना पाठ करणे आहे. आपल्याला चुकीचं उत्तर विचारलेलं होतं तर याचं उत्तर दोन आहे आणि बाकीचे सर्व बरोबर आहेत. प्राथमिक पातळीवर ग्रंथालयाचा वापर याबाबत कोणते विधान योग्य नाही? ग्रंथालय म्हणजे निव्वळ पुस्तक ठेवण्याची जागा नसून, याचं उत्तर आहे चार, मोठ्याने वाचणे हे फक्त ग्रंथालयातच शक्य असते. आपल्याला चुकीचं उत्तर विचारलं आहे म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. साक्षरता आत्मसात करण्यासाठी पुढील कोणते कौशल्य आत्मसात केले पाहिजे? याचं उत्तर आहे तीन, भाषा आकलन आणि डिकोडिंग. प्रभावीपणे व्याकरणाचे अध्या प्रभावीपणे व्याकरणाचे अध्यापन या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही? याचं उत्तर आहे चार, पाठांतरातून व्याकरणाचे नियम पाठ करणे. अक्षर आणि ध्वनी याच्या सहसंबंधावर भर देणारी साक्षरता शिक्षण पद्धती म्हणजे? याचं उत्तर आहे चार, स्वनिमिक सूचना. इयत्ता तिसरीची शिक्षिका मुलांना आपल्या मित्राला शकतो या त्याच्या क्षमतेवर पाच प्रश्न विचारायला सांगते. उदाहरणार्थ, तू गाऊ शकतो हा उपक्रम डॅश यासाठी आहे. याचं उत्तर आहे एक, मौखिक ओघ सराव. तिसऱ्या इयत्तेच्या शिक्षिकेला वर्गात वाचन कट्टा सुरू करायची इच्छा आहे. यासाठी पुस्तकाची निवड करताना पुढीलपैकी कोणते प्रश्न प्रामुख्याने विचारात घेतले पाहिजे? याचं उत्तर आहे एक, पुस्तकाचे लेखक प्रथितयश आणि आदरणीय बालसाहित्य लेखक आहेत.
विद्यार्थ्याला वास्तव परिस्थितीत भाषा वापरणे या त्याच्या उद्दिष्टापर्यंत कोणते बाब घेऊन जाते? याचं उत्तर आहे दोन, संज्ञापनात्मक पद्धती. शिक्षिका मुलांना त्याचे वर्कबुक एकमेकासोबत बदलून घ्यायला आणि त्याचे काम तपासायला सांगते. या उपक्रमाचे उद्दिष्ट. याचं उत्तर आहे चार, सवंगड्याचे काम तपासण्याचे कौशल्य विकसित करणे. अगदी सुरुवातीच्या अवस्थेतील मुले शिक्षणात चांगल्या प्रकारे गुंततात जेव्हा. याचं उत्तर आहे दोन, ते एकमेकापेक्षा अधिक संवेदनांचा आणि हातांचा वापर करतात. पाचवी इयत्तेचा विद्यार्थी म्हणतो, माझे काम शिक्षिकेला देण्यापूर्वी मी ते एकदा नीट पाहतो. विद्यार्थी कोणत्या लेखन पातळीवर आहे? याचं उत्तर आहे तीन, मुद्रित शोधन. पुढीलपैकी कोणती पद्धत विद्यार्थ्याला वर्गात त्याची मूळ भाषा वापरण्यास उत्तेजन देत नाही? नाही असं विचारलंय आपल्याला. याचं उत्तर आहे तीन, थेट पद्धती. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यासाठी शिक्षिका वेगवेगळ्या प्रकारची अध्ययन अध्यापन सामग्री एकत्र करू इच्छिते. अध्ययन अध्यापन सामग्री एकत्र करण्यासाठी पुढीलपैकी कोणती बाब योग्य नाही? नाही असं विचारलंय. याचं उत्तर आहे चार, सामग्री विद्यार्थ्यांनीच तयार केलेली असावी आणि त्यात गुळगुळीतपणा नसावा, रखरखीत असावी. राष्ट्रीय शैक्षणिक आराखड्याच्या धोरणानुसार कौशल्य आत्मसात करण्यासाठी प्रत्येक मुलाला आनंददायी, समावेशी आणि स्वगतशील वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी काय करता येईल? याचं उत्तर आहे तीन, वेगवेगळ्या क्षेत्रातील विकास अवस्थेसंबंधीचे मुलाचे कार्य प्रदर्शित करणे. आधारभूत पातळीसाठी पाठ्यपुस्तक तयार करताना पुढीलपैकी कोणते सिद्धांत उपयुक्त नाही? नाही असं विचारले. याचं उत्तर आहे तीन, मूर्त सिद्धांत. आधारभूत पातळीवर मूल्यमापनाचे तंत्र आणि प्रक्रिया या प्रकारे असावे की. याचे उत्तर आहे दोन, विद्यार्थ्याच्या शिक्षण अनुभवाचा तो नैसर्गिक विस्तार ठरावा. विद्यार्थ्याचा ज्ञानात्मक विकास आणि भाषा. याचं उत्तर आहे चार, याचा संस्कृती आणि समाजाशी जवळचा संबंध आहे ज्यात विद्यार्थी राहतो. पुढीलपैकी कोणत्या कृतीतून द्वितीय भाषा उत्तम प्रकारे शिकता येते? याचं उत्तर आहे दोन.
याचं उत्तर आहे दोन. त्या भाषेच्या मूळ भाषकासोबत सतत संपर्कात राहणे. भाषा शिक्षण ही अशी एक क्रिया आहे जी जन्मापासून सुरू होते आणि जीवनभर सुरू राहते. तुम्ही या विधानाशी सहमत आहात किंवा नाही? याचं उत्तर आहे दोन. विधानाशी मी सहमत नाही. छापील पुस्तकासोबत ऑडिओ बुक्स आणि अशी पुस्तके जी विद्यार्थ्याला कौशल्य उपक्रमामध्ये गुंतवून ठेवतील वर्गात असली पाहिजे, कारण. याचं उत्तर आहे याचं उत्तर आहे तीन. यामुळे विविध विद्यार्थ्यांना जादा पुस्तके उपलब्ध होतात. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना शिक्षक तातडीने गोष्ट वाचायला आणि चार चित्रे क्रमाने लावायला सांगतात. या उपक्रमाचे उद्दिष्ट. याचं उत्तर आहे दोन. ढोबळपणे वाचण्याचा सराव करणे. मुलांनी पाठ्यसामग्री काळजीपूर्वक नि लक्ष देऊन वाचावी हे वाचन उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे. हे म्हणजे. याचं उत्तर आहे दोन. गहन वाचन. शिक्षकांनी दिलेल्या नमुना वाक्याचा पुन्हा पुन्हा सराव करून विद्यार्थी भाषेचा आकृतिबंध पाठ करतात. ते ठराविक वाक्य पाठ करतात आणि ते जेव्हा त्याचा सराव करतात तेव्हा त्यांना शिक्षकाकडून सकारात्मक प्रबल प्रबलन मिळते. शिक्षक डॅश याचा अवलंब करतात. याचं उत्तर आहे एक. श्राव्य भाषा पद्धती. विद्यार्थी व्याकरण नियम आणि शब्दसंग्रह पाठ करतात आणि मातृभाषेत भरपूर काम करतात. शिक्षकाने कोणत्या पद्धतीचा अवलंब भाषा वर्गात केला आहे? उत्तर आहे चार. व्याकरण भाषांतर. जर मुले दोन भाषा आपल्या सभोवतालातून ऐकतात तर तर या दोन भाषांचा संपर्क. उत्तर आहे दोन. मुलांना मदतरूप ठरेल. वाचनाची आवड निर्माण होण्यात मोठी अडचण उत्तम बाल साहित्याची उपलब्धता आणि प्रेरणा ही आहे. यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे. याचं उत्तर आहे तीन. मुलांमध्ये आवड निर्माण होईल असे नि सहज उपलब्ध होणारे बाल साहित्य. प्राथमिक पातळीवर वाचन कौशल्याचे मूल्यमापन करताना भाषा शिक्षकाने कोणत्या गोष्टीवर विशेष भर द्यावा? याचं उत्तर आहे चार. समजून केलेले वाचन.
एक चांगले संभाषण कौशल्य म्हणजे? याचं उत्तर आहे तीन. पाठाच्या सुरुवातीला शिक्षक वर्गात मुलांना गटात विभागून त्याने वर्तमानपत्रात वाचलेल्या एका मनोरंजक बातमीवर चर्चा करण्यास सांगतात. या प्रकारचे संभाषण उपक्रम म्हणजे? याचं उत्तर आहे एक, मौखिक ओघ सराव. समग्र भाषा पद्धती म्हणजे डॅडॅश असते. त्याचं उत्तर आहे एक, अर्थाधारित.